आणि एक ब्रेकिंग न्यूज आंध्र प्रदेशवरून राजकीय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडूंची केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार आहे. ईव्हीएम व्यवस्थित काम करत नसल्याची तक्रार आहे. नायडूंसोबत पक्षाचे खासदारही निवडणूक आयोगामध्ये या कार्यालयात उपस्थित आहेत. ईव्हीएम व्यवस्थित काम करत नसल्याची तक्रार आहे. पहिल्या टप्प्यात झालेल्या ईव्हीएमच्या अनेक तक्रारीनंतर निवडणूक आयोगाकडे थेट तक्रार करण्यात आली आहे. महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी असे प्रकार घडले होते, मात्र विशेषतः आंध्र प्रदेश आणि दक्षिण भारतात या या प्रकारांमध्ये लक्षणीय प्रमाणात वाढ झाली होती आणि या सगळ्याची तक्रार आता Chandrababu Naidu त्यांच्या खासदारांसह ही त्याने निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनोद, काय सांगाल, Chandrababu Naidu यांची ही तक्रार आहे, पण या तक्रारीमध्ये त्यांच्यासोबत तक्रार करतेवेळी खासदारही उपस्थित आहेत, काय नेमकी तक्रार आहे?
नक्कीच ऋषी, कारण ज्याप्रमाणे Chandrababu Naidu यांनी ईव्हीएम बाबतची तक्रार केली होती आणि त्याच्यासोबत विरोधी पक्षांनीही या ईव्हीएम बाबत बंद करण्याची तक्रार केली होती, परंतु पहिला फेज जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये ईव्हीएमची खराबी आणि व्यवस्थित काम करत नाही याची तक्रार ते आता यावेळेस करायला केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे खासदारही उपस्थित आहे आणि निवडणूक आयोगाकडे त्यांनी एक पत्र दिलं आहे आणि त्यामध्ये ईव्हीएम बाबतचे जे आपले आक्षेप आहे त्या पत्रांमध्ये नमूद केला आहे. थोड्या वेळात म्हणजे Chandrababu Naidu बाहेर येतील आणि आपली भूमिका मांडतील, परंतु याआधी विरोधी पक्षांनी अशीच भूमिका मांडली होती आणि विरोधी पक्षांचे एक शिष्टमंडळ केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येऊन त्यांची भेट घेतली होती आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आपली ईव्हीएम बाबतची आपली जी तक्रार आहे ती नोंद केली होती आणि त्याच अनुषंगाने त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेबाबत किमान पन्नास टक्के तरी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची जी मिळवणी करावी अशी मागणी केली होती, परंतु ईव्हीएम त्याबाबतची याचिका फेटाळत थेट सर्वोच्च न्यायालयाने फक्त पाचच मतदारसंघामधून पाचच व्हीव्हीपॅट सोबत आपली मिळवणी करणार असल्याचे, त्यामुळे आता Chandrababu Naidu यांची जी तक्रार आहे त्या तक्रारीकडे निवडणूक आयोग कसं लक्ष देतं आणि त्यावर काय निर्णय घेतं हे पाहणं आवश्यक ठरणार आहे. ऋषी.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत होते. ईव्हीएम व्यवस्थित काम करत नसल्याची तक्रार आहे. आता अर्थात या तक्रारीनंतर निवडणूक आयोग काय पावलं उचलतं, किती पर्यायी यंत्रणा राबवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.